पंचवीस डिसेंबर आला की सांताक्लॉज, भेटवस्तू, सॉक्स, सुट्टी. पण एक प्रश्न मनात येतो, Santaमुळे आपले संतांचे वाणी ऐकायला बंद केली का? की आपणच आपल्या संतांची शिकवण विसरतोय? पंचवीस डिसेंबर हा दिवस जगभर Christmas म्हणून साजरा होतो. भारतातही हा दिवस सुट्टीचा असतो, कारण भारताच्या अनेक कंपन्या, विशेषतः परदेशी व्यवहार करणाऱ्या, त्या देशांच्या सुट्ट्यांनुसार काम करतात. तिकडे सुट्टी असते म्हणून इथंही सुट्टी मिळते. पण भारत हा केवळ देश नाही, तो धर्म, संस्कृती आणि सहिष्णुतेचा आदर्श आहे. म्हणूनच अल्पसंख्याक असो वा बहुसंख्याक, सर्व धर्मांच्या सणांना शाळा, कॉलेज, कार्यालयम, सरकारी संस्था जाहीर सुट्टी देतात. हेच आपलं मोठेपण. याचा आपल्याला अभिमान असलाच पाहिजे. सर्व धर्मांचा सन्मान करा, हे भारत शिकवतो आणि हेच आपले संत आणि छत्रपती शिकवून गेले. आता बोलूया Santa Clausबद्दल. Santa म्हणजे कल्पना नाही, त्यामागे सेंट निकोलस नावाचा खरा व्यक्ती होता. सेंट निकोलस गरिबांना, मुलांना गुपचूप मदत करायचा, लोकांच्या दारात भेटवस्तू ठेवायचा. म्हणूनच पुढे सॉक्स स्टॉकिंग्समध्ये भेटवस्तू देण्याची परंपरा रुजली आणि Christmas साजरा होतो येशू ख्रिस्तांच्या जन्मासाठी. येशू ख्रिस्तांनी शिकवलं, प्रेम करा, क्षमाशील रहा, गरिबांची सेवा करा, अहंकार सोडा, माणसाला माणूस म्हणून पहा. आज Christmasचा उत्सव फक्त धर्मापुरता नाही, तो सामूहिक आनंद, दया आणि मानवतेचा उत्सव आहे. आपल्याकडे काय नव्हतं? आपल्याकडे ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, एकनाथ हे केवळ संत नव्हते, ते समाज सुधारक होते. जातीभेदाचा विरोध, स्त्री सन्मान, गरिबांचे कल्याण, अंधश्रद्धा निर्मूलन, माणुसकी आणि नैतिक जीवन हे सर्व लोकांच्या जीवनात उतरलेलं आहे. तुकाराम म्हणतात, ज्याचे हृदयी भक्ती त्यास देवा भेटी. ज्ञानेश्वर म्हणतात, अवघे विश्व माझे घर. ही शिकवण जीवन जगण्याची पद्धत आहे. आता आपला वसुदेव. पहाटे कोंबड्याचा आरव, वसुदेवाची वाणी, उठा उठा हो सकळीक. तो भिक्षा मागत नव्हता, तो माणसांना जागा करत होता. आज काय आहे? अलार्म, ट्रॅफिक, धावपळ. लोक फक्त पैशांच्या मागे धावतात.
वसुदेवाची वाणी आजही प्रेरणा देणारी आहे. उठा रे माणसा, जगण्याला नवीन रंग द्या. आयुष्याच्या वाटेवर प्रेमाचे दाते घ्या. दुःखाचा भार सोपा करा, हसण्याची सवय लावा. छोट्या छोट्या गोष्टींत आनंद शोधा. धनदौलत नाही, साधेपण आहे खरी संपत्ती. माणसांना माणूस म्हणून ओळखा. जाणीव ठेवून वागा. जीवनाचा मार्ग अशीच शुद्ध करा. या ख्रिसमसला कोणाच्याही श्रद्धेला धक्का देण्याची गरज नाही आणि आपल्या धर्माबद्दल असुरक्षित होण्याचंही कारण नाही. उत्सव साजरा करणं चुकीचं नाही. आनंद वाटणं चुकीचं नाही. एकमेकांशी प्रेमानं वागणं तर आवश्यकच आहे. पण त्याच वेळी आपल्या भूमीची परंपरा, आपल्या संतांची शिकवण, आपल्या जीवनपद्धतीची आठवण ही जपणंही तितकंच महत्त्वाचं आहे. वसुदेवाची वाणी ही भूतकाळात अडकलेली गोष्ट नाही. ती आजही माणसाला समाधान, संयम आणि योग्य दिशा देणारी शिकवण आहे. आपण आपल्या पुढच्या पिढीला फक्त उत्सवांची नावे नव्हे, तर जीवन जगण्याची मूल्ये द्यायला हवीत. कारण समाज टिकतो तो केवळ उत्सवांवर नाही, तर विचारांवर, संस्कारांवर आणि माणुसकीवर. आज गरज आहे सर्व धर्मांचा सन्मान राखत आपली संत परंपरा समजून घेण्याची, ती आचरणात आणण्याची आणि पुढे नेण्याची. हीच खरी समतोलाची, सुसंस्कृत आणि सक्षम भारताची वाटचाल आहे.